नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एक नवीन जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात आहे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर इथे आणि पद जे आहेत गट ड चे पद आहेत. तब्बल तीनशे सत्तावन्न पदांसाठीची ही जाहिरात आहे. या व्हिडिओमध्ये या संपूर्ण जाहिरातीची जे शॉर्ट नोटीस आलेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेस करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल, टेलिग्राम चॅनल ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा नवनवीन सगळ्या जाहिराती या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचतील. बघा, शासकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची ही जाहिरात आहे. शॉर्ट नोटीस त्याचा आलेला आहे. सहा पाच जून पासून याच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात होणार आहे. डिटेल नोटिफिकेशन आल्यानंतर परत एक व्हिडिओ मित्रांनो मी याचा करणार आहे आणि मुद्दामून हा व्हिडिओ शॉर्ट नोटीस आल्याच्या नंतर हा व्हिडिओ करण्याचं कारण तुम्ही सगळ्यांनी तयारीला मित्रांनो लागायचं आहे, कारण ही सुवर्ण संधी हातातून जाऊ द्यायची नाही आहे. पगार तब्बल पंचवीस ते चाळीस हजार रुपयापर्यंतचा हा पगार आहे. बघूयात हे शॉर्ट नोटीस जे आलेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती. मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य, त्याच्यातली छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अशीची ही जाहिरात आहे. इकडे तुम्ही बघाल की छत्रपती संभाजीनगर संस्थेतील म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय शासकीय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड म्हणजेच वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. अर्ज जे मागवण्यात येणार आहे त्याचा ऑनलाईन अर्ज करण्याचा जो कालावधी असणार आहे तो पाच जून पासून याची सुरुवात होणार आहे. सो चोवीस जून पर्यंत तुम्ही याला अप्लाय करू शकणार आहात. डिटेल नोटिफिकेशन हे जेव्हा येईल त्याचा एक व्हिडिओ मित्रांनो मी पुन्हा एकदा करणार आहे. सोबत याचा परीक्षेचा दिनांक आणि कालावधी काय असेल तर हे G M C Aurangabad dot com या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला मित्रांनो कळवण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क याचा हजार रुपये आहे ओपन कॅटेगरी म्हणजे खुला प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे. माजी सैनिक निशुल्क म्हणजे त्यांना फीस नाही आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की वर्ग ड च्या हे जे पदं आहेत जे तब्बल तीनशे सत्तावन्न इतके पदं मित्रांनो याच्यामध्ये दिसत आहेत. तर हे जे पदं आहेत या पदांचं नेमकं काय बायफर्गेशन कसं आहे, कोणत्या कोणत्या पदांसाठी किती जागा मित्रांनो आहेत ते आपण बघूयात. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर, पदाचं नाव जे आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, वेतन श्रेणी जी आहे ती पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी आहे. रिक्त पदांची संख्या तब्बल तीस आहे. आया हे पद आहे, दोन पद आहेत मित्रांनो. सेम वेतन श्रेणी जी आधीची आहे ती आहे, सगळ्यांची तीच आहे. माळी सात जागा आहेत. आधीच्या दोन जे पद आहेत त्यांची जी वेतन श्रेणी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे forty seven thousand six hundred इतकीच ती आहे. प्रयोगशाळा परिचरच्या अठरा जागा मित्रांनो तब्बल आहेत. एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतके मित्रांनो याची वेतन श्रेणी इतकी असणार आहे. हे झालं पद जे आहेत, हे पद जे आहेत ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ठीक आहे. असे एकूण पद हे जे आहे ते सगळे सत्तावन्न आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय याचे जी पदं आहेत ते तीनशे पदं आहेत, ठीक आहे. तर मग त्या पदांचे नाव कोणते कोणते आहे, तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे तब्बल दोनशे पंच्याऐंशी जागा मित्रांनो या आहेत. गट ड च्या त्या जागा आहेत. दहावी पास असणारा कॅन्डिडेट, आता त्याचं डिटेल नोटिफिकेशन येईल तेव्हा मी ते तुम्हाला सगळं सांगेल. पदांची संख्या लक्षात घ्या, तब्बल दोनशे पंच्याऐंशी जागा इतक्या आहेत. वेतन श्रेणी सगळ्या हे जेवढी पदं आहेत त्या सगळ्यांची पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी वेतन श्रेणी आहे. दुसरं पद आहे दायाचं एक पद आहे मित्रांनो. बॉयलर चालक जे आहे त्याचं एक पद आहे. पानक्या जो आहे त्याचं एक पद आहे. ड्रेसर दोन पदे आहेत. माळी चार पदे आहेत आणि नाभिक सहा पदे आहेत. असे एकूण हे तीनशे पदं आहेत आणि हे सत्तावन्न पदं आहेत. असे सगळे मिळून तीनशे सत्तावन्न पदांसाठीची ही जाहिरात आहे. आणि ही जाहिरात जी आहे ती W W W dot G M C Aurangabad dot com या ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला ही जाहिरात बघायला मिळेल. सोबत Borde's Career Academy Telegram channel ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे तिथे पण मित्रांनो तुम्हाला ही जाहिरात बघायला मिळू शकते, नव्हे मिळणार आहे, ठीक आहे. आता सदर जी जाहिरात आहे याच्यामध्ये काही आरक्षणात बदल, पदांमध्ये बदल, अजून वेगळा काही बदल असा जर असेल तर तो तुम्हाला वेळोवेळी मित्रांनो तुम्हाला कळवण्यात येणार आहे. ठीक आहे, आता ही सगळी जी शॉर्ट नोटीस आहे मित्रांनो, ही पाच तारखेपासूनच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात होणार आहे. डिटेल नोटिफिकेशन मित्रांनो येईल तेव्हा मी पुन्हा एक व्हिडिओ हा तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ठीक आहे, मला असं वाटतंय की तुम्ही सगळेजण तयारीला ऑलरेडी लागलेले आहात, हा चान्स सोडू नका. बाकी तुम्हाला जर या जाहिरातीबद्दल काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि ही जाहिरातीचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, उमेदवारांपर्यंत तुम्हाला मित्रांनो शेअर करायचा आहे, जेणेकरून सगळे कॅन्डिडेट जे गरजू आहे, ज्यांना नोकरीची गरज आहे, ही सुवर्ण संधी मित्रांनो त्यांच्या हातून जाता कामा नये. बाकी काही जर तुम्हाला डाऊट असतील तर मी आता सांगितल्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बोर्डेज करिअर अकॅडमीची मुख्य ब्रँच जी आहे, मेन ब्रँच छत्रपती संभाजीनगरला संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला उस्मानपुऱ्यामध्ये आहे. डायरेक्ट तिथे या आणि याच्याबद्दल काही डाऊट असतील तर क्लिअर करून घ्या. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.